नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत ते सगळं जे कुटुंब, मैत्री आणि घराशी संबंधित आहे. आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी various colours of life. Please आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करा. मी फर्स्ट टाईमच चिपळूणला गेली होती आणि कोकणात हा माझा सेकंड एक्सपिरियन्स होता, पण पावसात मी कधीच कोकण पाहिलं नव्हतं. आणि आम्ही त्या दिवशी गेलो होतो फ्रेंडच्या गावी चिपळूणला आणि इतकं सुंदर होतं ना ते. पावसात कोकण म्हणजे जणू स्वर्गच. आम्ही चिपळूणला पोचलो संध्याकाळी. मग आम्ही तिथे महाकालीच्या मंदिरात गेलो. देवीची मूर्ती इतकी सुंदर होती, जणू साक्षात देवीच समोर उभी आहे. देवीचं दर्शन खूप चांगलं झालं. त्यानंतर तिथल्या पुजाऱ्यांनी आमच्यासाठी देवीच्या गाभाऱ्यामध्ये गाऱ्हाणं गायलं. ते गाऱ्हाणं इतकं सुंदर होतं की मी एकदम मग्न झाले होते. आणि ह्याआधी माझा असा कधीच एक्सपिरियन्स नव्हता. इतकं सुंदर वाटत होतं त्या मंदिरामध्ये, खूप पॉझिटिव्ह एनर्जी येत होती. खूप मस्त मंदिर होतं ते. चिपळूणला कधी तुम्ही गेलात तर तुम्ही नक्की त्या मंदिरात जाऊन या, तुम्हाला तिथे खूप प्रसन्न वाटेल. आणि जणू त्या देवीने मला मुंबईवरून दर्शनासाठीच बोलवलं होतं, कारण की ती माझ्या मैत्रिणीचं माहेरचं देऊळ होतं आणि तिची कुलदेवता होती ती. आणि आम्ही जस्ट असंच प्लॅन झाला म्हणून आम्ही गेलो आणि इतकं छान दर्शन झालं. खरंच मला खूप भारी वाटलं आणि मला असं वाटतं की मी पुढच्या वर्षी पण जाऊ तिथे दर्शनाला. त्यानंतर बाहेर पडलो तर तिथे आंब्याचं झाड होतं आणि खूप आंबे पडले होते झाडाखाली. मी फर्स्ट टाईमच असं काही तरी पाहिलं होतं आणि इतका छान सुगंध पसरला होता. मग मग तिथून आम्ही मैत्रिणीच्या घरी गेलो, तिथे राहिलो रात्री. सकाळी उठून मग हे काही फोटोज मी क्लिक केले. मी असा पाळणा फक्त आणि फक्त सिरियलमध्ये पाहिला होता. कोकणामध्ये असे घरांमध्ये पाळणे असतात आणि मी त्याच्यावरती चक्क बसून एक्सपिरियन्स घेतला आहे. खूप भारी होता तो एक्सपिरियन्स. आणि हे थोडा काही वेडेपणा केला आहे, फणस पेरू हातात घेऊन. आणि तेव्हा जो पाऊस पडत होता तो पाऊस एवढा भारी वाटत होता. तर मी अशी लिटरली आतमध्ये घुसली गार्डनमध्ये. गार्डन नाही म्हणू शकत, पण मला ते फ्लावर्स, झाडी, पानं, तो पानांवरचा दव बघून मला एवढं भारी वाटत होतं. असं वाटत होतं यार हे सगळं आपल्याला मुंबईमध्ये बघायलाच भेटत नाही. तो पानावरचा दव पण मी असा कॅप्चर केला ना की मी काय सांगू.
हा, मी आली. मी फक्त दिसते तुला घेते.
त्यानंतर मला काय किती किती व्हिडिओ काढू, किती किती रील्स बनवू असं झालं होतं. मी खूप खूपच एकदम म्हणजे खुश झाली होती. मी इथे जाऊन व्हिडिओ बनवते, मी तिथे जाऊन व्हिडिओ बनवते. मग आम्ही गेलो जेवायला आणि तिथे जी माझ्या मैत्रिणीची मामी होती त्या तर त्यांनी तर एवढं छान जेवण बनवलं होतं. आणि आम्ही गेलो किचनमध्ये. हे त्यांचं किचन आहे. किचनमध्ये त्या भाकरी बनवत आहेत आणि माझी मैत्रिणीने जेवण वाढलं. त्यांनी बनवलं होतं कोलबी आणि तांदळाची भाकरी, पापलेट, मच्छी फ्राय होती. सकाळी साडेनऊ वाजता आम्ही जेवलो आहे. म्हणजे विचार करा, साडेनऊ वाजता इकडे नाश्ता पण कधी कधी करत नाही आम्ही. आणि इतकं सुंदर वाटत होतं, इतकं टेस्ट लागत होतं ते जेवण. मग आम्ही सगळेजण गप्पा मारत, हसत, बोलत ते जेवलो. खूप भारी एक्सपिरियन्स होता माझ्या लाईफचा. आणि मी कर्नाटकची, ॲक्च्युली माझं सासर कोकणच आहे, पण मी ज्या टाईमला जाते गणपतीत तेव्हा असं सगळं अनुभवायला नाही भेटत. आणि हे तर मेन आहे इकडे की कोकणात गेल्यानंतर हे तर ओटी तर सगळीकडेच भरली जाते, पण इथे जरा म्हणजे ही माझी मैत्रीण होती, त्यामुळे माझ्यासाठी एकदम ते स्पेशलच होतं सर्व काही. तिच्या घरामध्ये ज्याप्रमाणे मला त्या लोकांनी वागवलं, मला असं बिलकुल नाही वाटलं की मी कुठे वेगळ्या ठिकाणी गेली आहे. खूप मस्त एक्सपिरियन्स होता माझा चिपळूणचा.